नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
केबिन क्रूच्या तत्परतेमुळे टळलेल्या एका मोठ्या हवाई सुरक्षा घटनेबद्दलच्या बातमीने आपण सुरुवात करत आहोत. काल रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीहून दिमापूरला जाणाऱ्या इंडिगोच्या विमान सिक्स ई दोन हजार एकशे सातमध्ये एक नाट्यमय परिस्थिती निर्माण झाली. विमान इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर धावपट्टीवर टॅक्सी करत असतानाच गोंधळ उडाला. एका प्रवाशाच्या सीट बॅक पॉकेटमध्ये ठेवलेल्या वैयक्तिक इलेक्ट्रॉनिक उपकरणात, विशेषतः एका पॉवर बँकमध्ये अचानक आग लागली. मोठा अपघात होण्याची शक्यता खूप जास्त होती, पण सूत्रांनी पुष्टी केली आहे की केबिन क्रूने अत्यंत तत्परतेने आणि काळजीपूर्वक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचे म्हणजेच एस ओ पीचे पालन केले आणि आग काही सेकंदात विझवली. एअरलाईनने विमानाला त्वरित पार्किंग बेमध्ये परत आणले. आम्ही याची पुष्टी करतो, सर्व प्रवाशी आणि क्रू मेंबर सुरक्षित आहेत आणि कोणालाही दुखापत झाली नाही. या घटनेने पुन्हा एकदा Lithium-ion Battery असलेल्या पॉवर बँकांचा अंतर्निहित धोका अधोरेखित केला आहे. क्रूच्या जलद कृतीमुळे संभाव्य मोठी आपत्कालीन स्थिती टळली. इंडिगो टीमचे त्यांच्या व्यावसायिकतेबद्दल.